Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराज देवस्थान मंदिराच्या ईशान्य दिशेकडील विष्णू घाट मुख्यद्वार लगत सार्वजनिक शौचालय असून या शौचालयामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. तसेच विष्णू घाट येथील सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीचे विसर्जन होते. या तलावात शौचालयाचे घाण पाणी मिश्रित होत आहे, त्यामुळे या पावित्र्याचा भंग होत आहे. सोलापूरकरांचा या शौचालयास तीव्र विरोध आहे. त्यामुळे हे शौचालय तात्काळ पाडून ते इतरत्र स्थलांतरित करण्यात यावे, अन्यथा भविष्यात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाकडून आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी पालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे दिला आहे. हे निवेदन देतेवेळी युवा मोर्चाचे माजी नगरसेवक नागेश भोगडे, वैभव हत्तुरे, सरचिटणीस रवी कोटमाळे, अजित गादेकर, सिद्धार्थ मंजली, नागेश येळमेली, प्रेम भोगडे, नरेंद्र पिसे, राहुल गोडके, हरिप्रसाद बंडेवार तसेच भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.